दादा, कसा आहे तुमचा आनंद आजचा?
आनंद सहा महिन्यात आज एक नंबर गावला.
सहा महिने म्हणजे पैलवानला मानलं पाहिजे, कारण त्याचा मधला काळ सगळ्यांनीच बघितला
हो, सहा महिने. हो, लय संघर्षाचा होता
की बैल तुम्ही थांबवला, पायाला दुखापत झाली, त्यानंतर पुन्हा एकदा गोलाला, कसं काय या आजचा आनंद कसा आहे तुमचा?
हो. बोला. आनंद म्हणजे लय अपेक्षा होती एक नंबर लवकर करावं, बैलांना दावलं करून आज एक नंबर करून दाखवला बैला.
असं जातीवंत बैलांचं एक वैशिष्ट्य आहे की बाबा थोड्या दुखापतीसाठी बैल थांबतो, पण पुन्हा एकदा मालकासाठी पोहोचतो.
पांढऱ्या बैलाचं कसं आहे, जेवढा त्याला कष्ट दिल तेवढा बैल पाहणार. बैल पळते ते पांढरे, काय टेन्शन नसतं बैलांचं. जेवढं वय जास्त होईल जास्त होईल तेवढी बैल पळते तीच.
हा, शेठचाही फोन आले का नाही?
आलो होतं की आलो होतं, आनंदात, खूप आनंदात होतं, कारण आठ महिने बैल जागे होता आणि आजचं चौथं पाचवं मैदान असेल एक नंबर केला.
आनंदात असतील आज. हा,
एक मैदान फक्त चालू केल्यापासून हुकलं नाही तर गुलालात बैल.
कारण मी बघितले बाबा सहा महिन्यानं पहिल्यांदा बैल मैदानात आला, कुठे तरी तुम्हाला बी वाटते की बाबा बैल पुन्हा एकदा गुलालात यावा, बैल गुलालात पण आला, पण एक नंबर कुठे तरी बाबा थोड्यासाठी,
हो, राहावा आला आला करावं, कारण सलग आम्ही एक नंबर केलं होतं, लयच मोठी अपेक्षा होती पुढे पुढे एक नंबर करावं, पण काय काळात बैला पायाला लागलं, बैल आजारी होता, आठ महिने बैल जाग्यावर बसून होता.
कारण की सगळ्यांनाच माहिती आहे की गेल्या टायमिंगला ह्या दहा महिन्या पहिलं पैलवान म्हटलं की मोठ्या मैदानात पैलवान गुलालात असायचा,
हो हो हो, गुलालात म्हणजे एकच नंबर करत होता बैल.
आणि आज पुन्हा एकदा त्यानं तुम्हाला ते आनंद,
पुन्हा एकदा दावलं करून आम्हाला जे आम्ही त्याच्या मागे जेवढं कष्ट केलं त्या कष्टाचं त्या बैलानं आम्हाला आज फळ दिले.
त्याच्याबद्दल काय सांगाल की बाबा काय केलंय तुमच्यासाठी त्यांना, म्हणजे एवढं दुखापतीतून नीट होऊन
बैलानं जिथं तुरस आहे तिथं कधी आम्हाला मान खाली घालून दिली नाही. जिथं तुरस आहे तिथं बैलानं करून दाखवलं, मालकाचं नाव, जे मागणं असणारे त्यांचं नाव, कष्ट करणारे नाव करून दाखवलं बैलानं.
आणि एक एक बैल पोहून चालत नाही. आज त्या जोडी पुष्पा,
होय, गाडी पळाली चांगली, दोन्ही बैल चांगली पळाली, बैल तो बी पळतोय चांगला.
पुष्पाबद्दल काय सांगाल? कसं नियोजन झालं होतं पुष्पासोबत,
नियोजन झालं होतं दोन तीन मैदान आधीच, पण त्यांचं काहीतरी किरकोळ ह्याच्यामुळं मैदानात थांबलं होतं. आज खट्ट नियोजन झालं.
कशी गाडी पळाली,
गाडी पळाली चांगली, एक नंबर गाडी पळाली.
कोणी आणली हो गाडी,
पहिला फेरा अक्कून आणला, दुसरा फेरा प्रशांत ड्रायव्हरनं आणला, आणि आता तिसरा फेरा परत अक्कूनच आणला.
काय सांगाल त्यांच्याबद्दल, कशी गाडी आणली?
ड्रायव्हर एक नंबर आहे, ड्रायव्हर गुलालातला आहे, अक्को ड्रायव्हर आपशिंगीचा एक नंबर ड्रायव्हर.
मग दोन्ही पण चांगले ड्रायव्हर तुमच्या गाडीवर.
हो चांगलं, दोन्ही पण ड्रायव्हर चांगलं होतं.
आज गाडी पळाली पैलवान आणि पुष्पा, कशी जोडी पळाली, काय
पुष्पा गाडी चांगली पळाली, एक नंबर गाडी पळाली.
शेठ काय बोलले?
गाडी चांग गटालाच शेटनं अंदाज लावला होता गाडी आज राहील. आम्ही बी गटाला पळाल्यावर अंदाज लावला होता की आज गाडी राहील, पण गाडीनं आज करून दाखवली, एक नंबर केला. चांगल्या गाड्या लढत दिली आपली, एक नंबर केला बैल.
कारण की दुखापतीतून बैल नीट होऊन
दुखापती नो, दुखापती सरळ बैल झाला.
चालते, बैल असा तुम्हाला गुलाल ठेवेल हीच अपेक्षा. अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
बैलाला मैदानात आणायचं म्हणजे एकाचं काम नसते, त्याच्या मागे एक टीम असते. टीम बद्दल काय सांगाल की बाबा?
हो, टीम आमची सगळी कष्टाची टीम आहे. सगळी घरातली माणसं आणि थोडीफार आहेत, पण सगळी माणसं अशी झटणारी माणसं आहेत. हारली म्हणून खचून जाणारी माणसं नव्ह. आठ महिने बैल बसून राहिला म्हणून कोण खचून आमच्यातलं गेलं नाही. सगळी कष्ट करत राहिले म्हणून आज बैलांना सगळ्या टीमला आमच्या प्रयत्न दिले.
अं, सुट्टीला कोण असं- म्हणजे सुट्टी कोण करतं पैलवान?
सुट्टी वाघेरीचा चिक्क्या अभिजित पाटोळे.
पैलवान पैलवान म्हणले की पैलवान एक नेताना लय माणसं लागते ती खाली,
लय माणसं लागते. बैल आता दमवायला लागलाय जास्त. जोत्यात आला की बैल काय सुद्धा करत नाही, फक्त जाताना आणि सोडताना बैल दमवतो.
म्हणजे बैल पण आता त्या फॉर्मला.
हो हो फॉर्मला आलाय बैल.